नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये आणि परत एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहे की आपण शेवगा बागेची आपल्या छाटणी केलेली आहे, पंजा छाटणी, आणि त्यानंतर आज जवळजवळ एक 10 दिवस होत आले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता की आपल्या शेवगा बागेची काय कंडिशन आहे, तुम्हाला दाखवतो मी. आता हे पहा, एक कशा प्रकारे आपल्या शेवगा बागेला प्रत्येक झाडागाने फुटं फुटलेले आहेत. हे पहा, प्रत्येक झाडाची जी सध्याची कंडिशन आहे ती अशी आहे बघा. ह्या झाडाला बघू शकता किती फुटे फुटलेले आहेत. या झाडाला जवळजवळ एक 10 ते 15 फुटे फुटलेले आहेत, बघू शकता. आणि प्रत्येक झाडाची हीच कंडिशन आहे, तुम्ही बघू शकता. जसं हिरवेगारपणा दिसतोय बघा थोडं थोडं आपल्याला जाणवेल की शेंडा असे फुटवे फुटलेले आहेत झाडाला. तर हिथनं पुढचं काळजी कोणची घ्यायची की यापुढं पानं खाणाऱ्या अळीचा अटॅक होऊ शकतो यावर. त्यामुळे एक बुरशीनाशक आणि साधं कीटकनाशक याचा हात घ्यायचा एक 8 ते 10 दिवसाच्या अंतराने. आपण ह्याच्या छाटणी केल्यानंतर आपण एक लगेच एक बुरशीनाशकाचा आणि कीटकनाशक हात घेतलेला होता. तर आता काय करायचं आहे, 8-10 दिवसाच्या अंतराने आलटून पालटून साधं बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक यांचं कंबाईनमध्ये फवारणी घ्यायची आहे. साधं 22 TN 45 आणि कीटकनाशकमध्ये मोनो, असं एक साधं बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून की अळीचा प्रादुर्भाव होणार नाही. यामध्ये आताच कंडिशनला म्हणजे यात एक पानं खाणाऱ्या अळीचा अटॅक होऊ शकतो. हे बघ कशा प्रकारे फुटलेला आहे, एकदम लुसलुशीत मस्तपणे फुटलेला आहे शेंड. बघा हे पहा. आणि त्यावेळेस आपण प्रत्येक झाडाला जिथं जिथं आपण कट घेतलेला आहे त्या ठिकाणी शेणाची पेस्ट लावलेली होती आणि त्यात कीटकनाशक टाकलेले होते. पाहू शकता की आताची एक 10 दिवसानंतरची छाटणी घेतल्यानंतरची ही प्लॉटची कंडिशन आहे.
कशा प्रकारे फुटवा फुटलेला आहे. आता याला काहीच करायचं नाही, एक 2-3 फुटापर्यंत वाढवून द्यायचे फूट. त्यानंतर आपल्याला कट घ्यायचा आहे, नंतर शेंडा खोडायचा आहे. हा आहे आपला 4 एकरचा प्लॉट आहे. एक 16 बाय 8 वरची लागवड आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एक आता मध्ये जे आपलं रॉ मटेरियल पडलेलं होतं, म्हणजे की पाला पाचोळा आणि शेवग्याचे जे काटलेले फांदे आहेत त्यांचं व्यवस्थितपणे आपण रोटर करून घेतलं आहे. तर मधला गॅप जो आहे, मधलं जे क्षेत्र रान शिल्लक आहे म्हणजे 2 बेडच्या मधलं एकदम व्यवस्थितपणे आपण रोटावेटर करून घेतलं आहे. हे पहा. आणि ह्या बेडच्या दोन्ही साईडनी, ह्या साईडनी पण आणि ह्या साईडनी पण आपण दोन्ही ठिकाणी शेणखत आणि भेसळ डोस भरून घेतलेला होता एक जून महिन्यामध्येच. या क्षेत्राला जवळपास 8 ते 10 ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत घातलेलं आहे आपण. 2 बेडमधलं अंतर जास्त आहे, त्याच्यामुळे आपण एक 10 ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत घातलेलं आहे. औषध कशा मस्तपणे फुटवं दिसत आहे. एका झाडाला जवळजवळ 8, 10, 15 ठिकाणी फुटवा फुटलेला आहे, जसे झाडाची कंडिशन आहे त्यानुसार. हे बघा, हे झाड कसं फुटलेलं आहे. आता घ्यायची काळजी म्हणजे एक 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आपल्याला बुरशीनाशक, साधा कीटकनाशक फवारणी घ्यायची आहे. त्या शेवग्याच्या झाडाला फुटवण्यासाठी एक विशेष काय करायची गरज नाही, ते नॅचरलपणे कट घेतल्यानंतर फुटतंच. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूच किती आणि कसं नियोजन करावं लागतं आपल्याला शेवग्या बागेचं. तर भेटूयात अशाच एका शेतीशी संबंधित व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.